मला असं वाटतं की म्हणजे रात्री कोण कोणाला भेटलं, आता तेच सांगतात मला. तुम्हीच रात्री भेटता असं नाही ना, मी पण रात्री भेटतो. हे स्वाभाविक प्रकृतीच असते ना राजकारणामध्ये. रात्री तुम्ही भेटताय, मी भेटतो रात्री. त्यामुळे आता तेच सांगतात मला की हा आला होता, हा असं म्हणाला. आणि एखाद्याला समजा तिकीट नाही मिळालं, कळेलच ना, तर का नाही मिळालं हे तुम्ही समजून घ्या. असं होऊ शकतं. तुम्ही अभय साळुंके तक्रार केली ना, यांनी मला विरोध केला म्हणून मतं कमी पडली, यांनी प्रचार केला नाही, यांनी विरोधात काम केलं, असं लेखी दिलंय ना, कुठं दिलंय, मागवलं ना त्यांनी. हा, म्हणजे हे पक्षामध्ये चाललंय.